जोरदार पाऊस पडतोय आणि या पावसामध्ये पाहतोय आपण जे दिव्यांग बांधव आहे यांचं आंदोलन सुरू आहे. आमदार बच्चू कडू जे आहे ते या आंदोलनाला बसलेले आहेत आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी पाहतोय आपण अंबादास दानवे आलेले आहेत आणि मंत्री अब्दुल सत्तार सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि या आंदोलनाला आता अब्दुल सत्तार सुद्धा खाली बसलेले आहेत. त्यामुळे आमदार बच्चू कडू यांना पाठिंबा देण्यासाठी सत्ताधारी मंत्री अब्दुल सत्तार आणि विरोधी पक्षनेते अंबादास दानवे सुद्धा उपस्थित आहेत. आपल्या सोबत जे आहेत ते बच्चू कडू आहेत. बच्चूजी, काय सांगाल, मंत्री उपस्थित आहेत, विरोधी पक्षनेते सुद्धा उपस्थित आहेत तुमच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी?
<laughs> अब्दुलजी सत्तार पहिले पण येऊन गेले. त्यांनी आम्हाला आम्ही त्यांना सांगितलं होतं की किमान पेन्शन बद्दल एक घोषणा झाली पाहिजे आणि बाकी संदर्भात तीस तारखेच्या मीटिंग झाली पाहिजे. ते काय निरोप घेऊन आलं मला माहित नाही. दानवेजी पण इथं आलेले आहे. दानवेजीचा पण आभार मानतो आणि सत्तार साहेबांचा आभार मानतो. त्यांनी सरकार म्हणून म्हटल्यापेक्षा दिव्यांगांचा मी एक भाऊ आहे, मी त्याचा एक सेवक आहे म्हणून त्यांनी हा पुढाकार घ्यावा.
अब्दुल सत्तारजी, तुम्ही आधी पण आलेले होते, आता आलेत, काय मेसेज घेऊन आलात? अंबादास दानवे आपल्या सोबत आहेत.
हे बच्चू भाऊनी जो दिव्यांगांसाठी लढा उभा केलेला आहे आणि ह्या लढ्यासाठी आज ते भर पावसामध्ये अर्धा दिवस पूर्ण झालेला आहे, भर पावसात बसलेले आहेत. सरकारकडे त्यांनी <clears throat> आपल्या मागण्या सांगितलेल्या आहे आणि या मागण्या न्याय मागण्या आहे. या न्याय मागण्या सरकारने याला न्याय दिला पाहिजे. आता अब्दु- सत्तार साहेब आलेले, मला वाटतं ते न्याय देऊ शकतील, कारण त्यांना या सगळ्या प्रश्नाची जाणीव आहे. ते सर्वसामान्यातले एक व्यक्ती आहेत. मंत्री किंवा सरकार याच्यापेक्षा मला असं वाटतं त्यांना सामान्य माणसाचे सुख दुःख, दिव्यांगाचे सुख दुःख चांगले माहिती आहे. त्यांनी याच्यात पुढाकार घेतला तर सगळ्यांना आनंद होईल.
पण याच्या आधी सुद्धा अब्दुल सत्तार आलेले होते, तरीही बच्चू कडू आणि सगळे आंदोलनावरती ठाम आहेत. कुठेतरी बच्चू कडू जे आहेत ते सत्ताधाऱ्यांवरती संतप्त होताना पाहायला मिळत आहेत.
नाही, आले होते ते तर त्यांनी चार लोकांशी चर्चा करतील ना. आल्या आल्या निर्णय एकटा मंत्री नाही घेऊ शकत. त्यांनी मग राज्याचे मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असेल, यांच्याशी चर्चा करून ते आले असतील. आता ते त्यांची भूमिका सांगतील.
तुम्ही पाठिंबा दर्शवले आंदोलनाला?
बिलकुल, म्हणूनच येऊन बसलो पावसात.
मंत्री अब्दुल सत्तार आपल्या सोबत आहेत.
नाही, सन्माननीय दिव्यांग बांधव भगिनी, या गेल्या दुपारपासून मला वाटतं हे आंदोलन चालू आहे. पहिले आंदोलन त्या साईडला होता, तिथून इथपर्यंत आला. मी त्या साईडला गेलो, तिथे माझी गाडी उभी केली आणि तिकडून मी बी इथे आलो. मी पहिलेही त्यांना हात जोडून विनंती केली का शेवटी काही धोरणात्मक निर्णय जे घ्यावं लागतात त्याला फायनान्स, नियोजन हे सर्वकडून येतं आणि सन्माननीय मुख्यमंत्री महोदय हे त्यांच्या डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे, म्हणून ते यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही. परंतु मी त्यांच्याशी आता चर्चा केली, त्यांनी सांगितलं की माझ्या वतीने आपण त्यांना बोला की जास्तीत जास्त याच्यामध्ये किती वाढ करता येईल याचा नियोजन या तीन चार दिवसामध्ये करू. आणि चार दिवस म्हणजे सोमवारी तशी कॅबिनेट आहे, त्या कॅबिनेटच्या पूर्वी सन्माननीय बच्चू कडू साहेबाशी ते अनेक विषय त्यांच्या अठरा अठरा मागण्या आहे, अठरा मागण्यामधल्या ज्या ज्या मागण्या तात्काळ मंजूर करण्यात त्याच्यामधली महत्वाची जी मागणी आहे का दिव्यांग बांधवांचा पगार जो आहे, जो मानधन आपण त्यांना देतो तो मानधन पंधराशे रुपये आहे, तो सहा हजार रुपये करावा अशी त्यांची मागणी आहे. या मागणीमधून मी पंधराशे आणि सहा हजार मधला जास्तीत जास्त कसं करता येईल याबद्दल मीही प्रयत्न करेल, त्यांनाही सोबत घेऊन जाईल. आणि मुख्यमंत्री महोदय आता सन्माननीय विरोधी पक्ष नेते पण आहे इथं, ते बी यांना पाठिंबा देण्यासाठी, शेवटी सत्ताधारी असेल विरोधी असेल किंवा बच्चू भाऊ ही मुवमेंट अनेक वर अनेक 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 वर्षापासून ते चालवतात.
त्यांची भूमिका पहिल्यांदा
यामध्ये त्यांच्या ज्या ज्या रास्त मागण्या आहे त्या पूर्णमध्ये एक जी महत्वाची मागणी आहे की त्यांचा जीवन जो काही पूर्ण सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्यांचा दिनचर्या सकाळी पाच वाजेपासून सुरू होतो किंवा सहा वाजेपासून सुरू होतो, त्या बांधवांना पंधराशे रुपये कमी पडतात, ते वाढवावं हे निश्चित मी त्यांना परत एकदा आपल्या माध्यमातून हात जोडून एकच विनंती करेल की शेवटी सर्व दिव्यांग बांधव या ठिकाणी मला वाटतं सात आठ घंट्यापासून बसलेले आहे, भर पावसामध्ये बसलेले आहे.
तुम्हाला मान्य आहे यांचा प्रस्ताव?
आणि त्या त्यांनी जे सांगितलं का एकंदरीत तीन ते चार दिवसात मुख्यमंत्री महोदयांनी त्यांना सांगितलं का तीन ते चार दिवसात आम्ही जास्तीत जास्त मानधन वाढेल.
भाऊ, तुम्हाला हा प्रस्ताव मान्य आहे?
नाही, आम्ही सगळे चर्चा केली. आम आमचं पहिले पण मागणी होती का मानधनाबाबत त्यांनी निर्णय घेतला पाहिजे आणि आमची सहा हजाराची मागणी आहे, किमान दिव्यांगांना सहा हजार मानधन भेटलं पाहिजे. इतर राज्यामध्ये तीन ते चार हजार आहे, त्या तुलनेत महाराष्ट्राला फार कमी आहे. आता अब्दुलजी सत्तार यांचा नेमकं मुख्यमंत्र्यांचं आज डोळ्याचं ऑपरेशन झालं, आम्ही समजू शकतो, परंतु त्यांनी आता सांगितलं का चार दिवसात ते घोषणा करेल, तसा निर्णय घेईल. आता आकडा नेमकं ते सांगत नाही आहे किती ते वाढणार. ठीक आहे, आम्हाला अपेक्षा आहे का मुख्यमंत्री पंधराशे रुपये एका वेळेस आमच्या लाडक्या बहिणीला देऊ शकतात, तर किमान दिव्यांगाला ते कमी करणार नाही असा आत्मविश्वास आहे, कारण देशातलं पहिलं दिव्यांग त्यांनी इथं निर्माण केलं.
दिव्यांग घर निर्माण केलं, पण घरात जर खायसाठी अनाजच ठेवलं नाही तर त्या घराला काही किंमत राहत नाही. या दिव्यांगाची बददुआ त्यांनी घेऊ नये आणि जास्तीत जास्त मानधन म्हणजे ते किती वाढणार ते आज सांगत नाही, समजू शकतो का किती बोजा पडेल काय असेल, त्यांच्यामध्ये अजूनही संकुचित भावना आहे. ते चार दिवस वाट पाहू, जास्तीत जास्त किती मानधनाची ते घोषणा करतं ते आम्हाला पटतं का नाही पटत ते पाहू, नाही तर पुन्हा आंदोलन करू.
आज आंदोलन मागे घेतलं असं म्हणायचं?
सध्या आता मला वाटते अब्दुल सत्तारजींना त्यांना एकदा पुन्हा विचारा का चार दिवसात तसा निर्णय होईल, घोषणेसोबत निर्णय होणार, जास्तीत जास्त किती तुम्ही मानधन वाढवणार ते पण त्यांनी चार दिवसात घोषणा करावं आणि त्यानंतर जर आमचं समाधानकारक नसेल तर मग आम्ही पुन्हा आंदोलन करू.
ते मान्य आहे तुम्हाला?
नाही, मला तर सर्व मान्य आहे, परंतु सरकारला ज्या काही फॉर्मॅलिटीज करा, हे पहा आता वाढवण्यामध्ये काही शंका राहिली नाही. किती वाढवायचा फक्त इतकंच आकडा घोषणा करायची आहे. मुख्यमंत्री महोदयाशी आणि बच्चू कडू साहेबांना मी स्वतः, ते स्वतः मंत्री राहिलेले, त्यांना पूर्ण अनुभव आहे. राज्य सरकार चालवताना त्यांनी अनेक जबाबदाऱ्या, सात आठ खाते त्यांनी चालवलेले, त्यावेळेस मला चांगली आठवण आहे. काही हे जे फॉर्मॅलिटीज आहे ही करण्यासाठी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन्हीही महोदयांना मी त्यांच्याशी दोघांशी चर्चा केली, त्या दोघांनी निश्चित गॅरंटी दिली का आपण त्यांचे पैसे वाढवू आणि बच्चू कडू साहेबाला विचार विनिमय करून त्यांना विश्वासात घेऊन या चार दिवसामध्ये चार दिवसामध्ये निर्णय होईल. मी तर उद्याच प्रयत्न कराल कशी डॉक्टर त्यांना कशी परवानगी देतात का, त्यांच्या दोघांच्या सोबत समन्वय करून वित्त विभाग असेल, आमचे हे असेल, त्यांचं काय ते फॉर्मॅलिटीज आहे कागदाची. एकदा आमच्या नेत्यांनी घोषणा केली आणि तुम्ही एक लक्षात घ्या का ज्या ज्या वेळेस अशी परिस्थिती गोरगरिबांची असते, श्रीमंतांची असते, कर्मचाऱ्यांची असते, अधिकाऱ्यांची असते, याच्यामध्ये वेगवेगळे आहे, परंतु जे बिचारे दिव्यांग बांधव आहे त्यांच्याकडे काहीच सपोर्ट नाही. त्यांचा निश्चित यांच्या वाढवण्यामध्ये मी गॅरंटी सांगतो का या चार दिवसामध्ये बच्चू कडू साहेबांनी आठ ते नऊ तास पाण्यामध्ये सातत्याने राहिल्यानंतर त्याचे परिणाम काय होणार आहे, या बांधवावर काय होणार आहे, याचा मी अंदाजा लावू शकतो. म्हणून मी विनंती करण्यासाठी आलो, माझ्या विनंतीला ते मान देतील आणि उपोषण आजचा हा जो आंदोलन याला थांबवतील आणि नंतर त्यांच्या मनासारखा कमी जास्त काय होईल.
तुम्ही टाळ्या वाज
शेवटी यांचा जो आहे त्यांची एकट्याची लढाई नाही आहे, या सर्व बांधवांची लढाई आहे आणि त्या लढाईमध्ये त्यांचा पूर्ण एक एक शब्द जे अठरा मागण्या आहे त्या मी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याला सर्व याची माहिती तंतोतंत दिली. आता आपल्या एबीपी माझाच्या माध्यमातून असो का अजून कोणते जितके चॅनल आहे सर्वांनी बी त्यांना विनंती करावी. शेवटी
त्यांची तब्येत त्यांची.
आंदोलन मागे म्हणायचं की काय? नाही, अजून सगळ्या हे याच्या अगोदर सांगून विचार घेऊन मी काय आज आकडा सांगू शकत नसेल तर आम्हाला विश्वास आहे आणि आमचा जर विश्वासाला तडा जाणार नाही, आम्हाला पूर्ण त्यांनी जाऊ नये, त्यांनी त्यांनी त्याचं वचन पाळावं. तडा गेला तर आज दिवसा आलो, पुढच्या वेळेस रात्री येऊ.
पाहतो आपण अब्दुल सत्तार यांनी जे आहे ते मध्यस्थी केलेली आहे आणि सांगितलं आहे आणि त्यानंतर माझ्या बूमवरती जे आहे ते माध्यमातून जे आहे ती चर्चा मला पाहायला मिळते की आम्ही आता आंदोलन मागे घेत आहोत, मात्र त्याच्यावरती जे आहे ते शब्द पाळावा असंही बच्चू कडू म्हणताना पाहायला मिळेल. कॅमेरामन धर्मेंद्र सरजुने, एबीपी माझा.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.